आणि आता बुलेटिनमध्ये बातमी आहे एका खुल्या पत्रकार परिषदेची आणि ही खुली पत्रकार परिषद घेणार आहेत उद्धव ठाकरे. आज वरळीमध्ये उद्धव ठाकरेंची ही खुली पत्रकार परिषद होईल. विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर यांनी जो निकाल दिलाय आमदार अपात्रता प्रकरणात, त्या संदर्भात त्याच्या विरोधात ठाकरे जनतेच्या दरबारात आज असणार आहेत. राहूल नार्वेकर यांच्या संदर्भात ठाकरे मोठा गौप्यस्फोट करू शकतात असं म्हटलं जातंय. आजच्या या खुल्या पत्रकार परिषदेत नेमकं आता उद्धव ठाकरे काय बोलतायत, विधानसभा अध्यक्षांबद्दल नेमकं काय सांगतायत, कुठला एखादा गौप्यस्फोट करतायत का, हे बघणं महत्त्वाचं असेल. तर या सगळ्या संदर्भात राहुल नार्वेकरांनी नेमकं काय मत व्यक्त केलंय बघूया.
पत्रकार परिषदेत परिषदा घेऊन फॅक्ट्स काय बदलणार नाहीये, वस्तुस्थिती काय बदलणार नाहीये. वस्तुस्थिती तीच आहे जी मी माझ्या निर्णयात दिलेली आहे. माझ्या निर्णयात काय घटनाबाह्य आहे, काय नियमबाह्य आहे, काय बेकायदेशीर आहे त्याचा तुम्ही उल्लेख करा, ते दाखवा, मग आपल्याला पुढे बोलता येईल. परंतु कुठचंही घटना निर्णयातली कुठचीही बाब चुकीची आहे असं न म्हणता जर का ते केवळ टीका आणि आरोप करणार असतील तर राज्याची जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही समजतं.
प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात बोलूया. रिद्धेश, नार्वेकर थेट म्हणतायत की मी जो निकाल दिलाय तो योग्य आहे आणि कायद्याला धरून आहे, पण उद्धव ठाकरे दुसरीकडे आज गौप्यस्फोट करू शकतात असं म्हटलं जात आहे. काय नेमक्या चर्चा आहेत याबाबत?
नक्कीच शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाने निश्चित केलेला केलेल्या सूत्राच्याच बाहेर जाऊन निर्णय दिल्याने त्याला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका ठाकरे गटाच्या वतीने करण्यात येणार आहे. आणि दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार चौदा आमदारांचे अपात्र ठरवण्याकरता निर्णय रद्द करण्याची मागणी शिंदे गटाच्या शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे आता ठाकरे आणि शिंदे दोघांची कायदेशीर जी लढाई आहे ती आता सुरू होणार नाही. त्याकरता ते आज पत्रकार परिषद देखील घेणार आहे.
हम्म.
आज त्या पत्रकार परिषदेत कुठला मोठा गौप्यस्फोट करणार आणि संपूर्ण जी सोडवणी जो जे निकाल होता तो कुठला किती चुकीच्या पद्धतीचा होता या संदर्भात ते आज या पत्रकार परिषदेत बात करणार आहे. रिद्धी.
जी जी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. दिवसभरात खुल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडतंय वरळीमध्ये याचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.